अयोध्येच्या निमंत्रणावरून भाजप ठाकरे गटात रणकंदन. बाबरी पाडल्यानंतर भाजप नेते पळून गेले होते, राऊतांचा हल्लाबोल. तर तुमचा पक्ष लोणच्या एवढा तरी शिल्लक होता का, शेलारांचा पलटवार. राम मंदिर सोहळ्याचं राज ठाकरेंना निमंत्रण मिळण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. तर राज ठाकरे VVIP, Uddhav Thackeray नाहीत, गिरीश महाजनांचा निशाणा. महायुतीत शिंदे गटा इतक्याच जागांवर अजित पवार गटाचा दावा, तर तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते ऑथेंटिक जागा वाटप करतील, बावनकुळेंनी केलं स्पष्ट. मी बोललोय ते फायनल. शिरूर लोकसभा जिंकण्यावरून अजितदादांचा पुनरुच्चार, तर दादांचं आव्हान म्हणजे माझा गौरव, अमोल कोल्हेंचा टोला. आता संपूर्ण कॅबिनेट डॉक्टर कॅबिनेट होईल, फडणवीसांच्या डॉक्टरेटवरून संजय राऊतांचा टोला, तर राऊतांना कंपाऊंडर बनवलं पाहिजे, आशिष शेलारांचा पलटवार. इंडिया आघाडीत राहुल गांधी, खरगे, उद्धव ठाकरे पंतप्रधान पदासाठीचे चेहरे, राऊतांचं विधान. तर उद्धव ठाकरे महापौर तरी होतील का, निलेश राणेंचा खोचक टोला. लोकसभेसाठी वंचितची मविआकडे 12 जागांची मागणी, राज्यातील 48 जागांची समान विभागणी झाली पाहिजे, वंचितचं मत. महाराष्ट्रात माझा पक्ष काँग्रेस पक्षापेक्षा मोठा, एमआयएमला इंडिया आघाडीत सामील करून घ्या, काँग्रेसला टोला लगावत खासदार इम्तियाज जलील यांचा प्रस्ताव. एसटी बँकेत सदावर्तेंना धक्का बसण्याची शक्यता, सदावर्तेंच्या कारभाराला कंटाळून संचालक मंडळातील 12 ते 14 जण वेगळा गट निर्माण करण्याच्या तयारीत. आणि एक रकमी FRP देण्याचा शब्द सरकारनं फिरवला, 2 टप्प्यात FRP देण्याचा सरकारचा GR, शेतकऱ्यांची फसवणूक केल्याची राजू शेट्टींची टीका.